उमेदवारी औपचारिकता आपले हो काही विद्यार्थी युक्रेन मध्ये अडकले होते आणि त्यावेळेस मोदीजींनी त्यांना विशेष विमान करून त्यांनी आणलं होतं तशा ता। पद्धतीची जाहिरात सध्या सोशल मीडियावरती येत आहे देशाच्या मोदीजींनी म्हणून ती ट्रेंडिंग सध्या देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत तर हे त्यांचं कर्तव्य आहे की आपले लोक जर कुठे असतील आणि बिचारे त्रास होत असेल तर त्यांचं कर्तव्य ही काही मोठी गोष्ट नाही आहे ही कर्तव्य आहे पण पंतप्रधान कारण का त्यांच्याकडे कारण का दुसरं काहीच नाही आहे त्यांना शिवाय एक चेहरा दुसरं कामच काही नाही आज तुम्ही दहा वर्ष सोलापुरात बघू शकता देशाचं नाही पण सोलापुरात बघू शकता ना एअरपोर्ट ना पाण्याचं नियोजन ना शेतकऱ्यांना पीक विमा ना भाव ना दूध दुधाचे दर त्या ठिकाणी रेशन दुकानात काही ओस पडलेत तर काय आहे मागच्या दहा वर्षात ती बिचार त्या, त्या काळादी साहेबांची चिमणी पाडली ते असं एवढे अर्जंटली पाडली आणि वाटलेलं की दुसऱ्या दिवशी प्लेन चालू होईल सहा महिने माझा चॅलेंज होता सहा महिने झाले आणि अजून विमानसेवा झाली नाही हा एवढा मोठा विश्वास घात लोकांसोब सोबत सो केला आहे इलेक्ट्रिकल बॉन्डची ज्या ज्या दिवशी तुम्ही न्यूज ब्रेक केली त्याच्या दुसऱ्या दिवशी दोन रुपयांनी पेट्रोल कमी झालं म्हणजे हे भीक देतायत का आपल्याला तीनशे रुपयाचं ते बाराशे केलेलं तुम्ही दोन रुपये रुपयांनी कमी करता अटेन्शन डायवर्ट करायला आणि ते पण दोन रुपयांनी म्हणजे भीक देत आहेत का हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतोय आणि म्हणून त्यांच्याकडे आता काही राहिलं नाही मी तुम्हाला लिहून देते की बी जे आता एजेंडा राहिला नाही सेवा हे युक्रेनचं वगैरे म्हणून येणारा काळ हा लोकशाही संविधान आणि नक्की शंभर टक्के महाविकास का लोक हताश झालेत हे चार सो पार हे फक्त नॅरेटिव्ह आहे पण चार सो पार भाजप तडी पार असं होणार आहे ज्या त्या मुलीला ट्रोल केलं चाललंय ट्रोल चाललंय त्याला कसं बघायचं भाजपने पुन्हा संपर्क नाही बॅक ऑफिस फक्त ट्रोलच करत आहे ना दुसरं काही भाजपकडे करून पुन्हा संपर्क करण्याचा आपला प्रयत्न काही झालेला आहे का विषयात संपलाय तो त्यावेळेस आता मी काँग्रेसच्या वतीने <laughs> काँग्रेस माझ्या रक्तात आहे आणि काँग्रेसची लोकांना गरज आहे आणि मी ऑलरेडी माझा प्रचार सुरू केला पुलवामा घटना घडली होती आणि त्याचा इशू झाला होता तर असं अजून पुढे काय करतील का जेव्हा त्यांच्या सर्वेमध्ये असं रिफ्लेक्ट होईल की कदाचित त्यांना सीट्स कमी मिळणार आहेत आणि मागच्या वेळेस त्यांचीच लोकं रेकॉर्डवर गेलेली की कदाचित हे त्याच्या मागे काय हेतू होता तर मी एवढं सांगू शकते की जर सर्वे त्यांच्या बाजूने होताना त्यांना दिसले नाही आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड्स आणि आता ते उघड पडतात तर सावध राहूया आपण सगळे आपण सतर्क राहूया कदाचित तुम्हाला देशाच्या लोकांना इमोशनल करण्यासाठी काही ना काहीतरी काम करण्याची शक्यता आहे हे आपण नाकारू शकत नाही कारण देश का ते सत्तेसाठी हापला धर्मासोबत कर्म पण महत्वाचं आहे आणि काम करा आणि त्याचं स्वागत आम्ही करतो पण काम पण तेवढंच महत्त्वाचं आहे असं मला त्या